रामकृष्ण हरी मंडळी, तर मला आज जायचं होतं शूटसाठी शेतामध्ये. तर पप्पाला म्हटलं उद्याला आलू लावायचेच आहे, तर आजच शेतात घेऊन जाऊ. तर निघालो शेताकडे. त्यातही असं बॅड लक, एका शेतात पाणी ओलले असल्यामुळे त्या शेतातून समोर गाडी काही जात नव्हती. तर पप्पाने इतकी भारी आलूची चुमडी डोक्यावर घेतली आणि बरंच लांब आम्हाला पायी जायचं होतं. मग पोहोचलो शेतामध्ये. मग आलूला ट्रीटमेंट द्यायचं म्हणून मेटालॅक्झिल कंटेंट असलेलं बुरशीनाशकचं घोळण तयार केलं. त्यात सर्व बी टाकून बाहेर काढून ठेवलं. त्यानंतर पप्पा सांगत होते अशा प्रकारे लाव म्हणून. मग मी सुद्धा लावू लागली काही आलू. आता तुम्ही म्हणाल हा कसला गड्डा, तर आम्हाला शेतात पनीरी लावायची होती. जिथे जिथे गॅप आहे तिथे तिथे तर शेतामध्ये शेणखतही होतंच. तर पप्पांनी आणि भाऊनी सर्व गड्डे करून घेतले. मग त्यामध्ये थोडे थोडे शेणखत टाकले आणि आलू बीला ट्रीटमेंट दिलेली औषध शिल्लक होतीच. तर जमिनी वाटे बुरशीचा प्रादुर्भाव नको व्हायला म्हणून ती औषधीही थोडी थोडी सर्वीकडे टाकून दिली. त्यानंतर पनीरी पप्पांनी चांगली धुवून घेतली. पप्पा पनीरी लावत होते आणि मी वरून त्याला पाणी आणू आणू टाकत होती. पप्पाला म्हटलं मी पण लावते एक पनीरी. खरंच खूप मजा येते झाड लावायला. आज शेतात चालून चालून भरपूर पाय दुखले होते आणि ऊनसुद्धा खूप होती. मग कुठे काम झाले तर शेतातील ऊस भाऊनी तोडून ठेवला होता, तर तो सुद्धा मी थोडा खाऊन घेतला. तर मग निघालो घरी यायला. तर चला भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.